इथं दोन्ही पक्षाकडून आपल्या आपल्या परीनं प्रचार प्रसार माध्यम चालू आहे, सभा चालू आहेत आणि आपल्यासोबत आज जिल्हा परिषद गटाचे उमेदवार भारतीय जनता पार्टीचे आपल्यासोबत आहेत. ॲक्च्युली पेशेने ह्याच्या अगोदर शिक्षक होते, मग यांनी शिक्षण क्षेत्र सोडून राजकारणामध्ये उतरण्याचं कारण काय, आपण त्यांच्याशी जाऊया. आपण त्यांच्याशी खास मुलाखत करत आहात.
मी भारतीय जनता पार्टीकडून साकोळ गटातून उमेदवार आहे आणि ही उमेदवारी मला अक्काच्या आशीर्वादाने, रुपाताई पाटील निलंगेकर खासदारताई, खासदार अक्का यांच्या आशीर्वादानं व संभाजी पाटील निलंगेकर साहेब आमदार यांच्या प्रेरणेनं आणि अरविंद पाटील निलंगेकर छोटू भैया यांच्या आशीर्वादाने, सर्व भाजपच्या कार्यकर्ते नेत्याच्या सहकार्याने मला भारतीय जनता पार्टीचं साकोळ गटातून तिकीट मिळालेलं आहे. ह्या तिकिटाचं मी सोनं करणार आहे आणि मी जी शिक्षण क्षेत्र 26, 36 महिने 7, 36 वर्ष 7 महिने शिक्षण क्षेत्रामध्ये काम केलो, परंतु मूलतःच मी शिक्षण क्षेत्राचं काम करत असताना मला सामाजिक आणि राजकीय क्षेत्राची आवड होती. शिक्षण क्षेत्रामध्ये मी काम करत असताना अ आईचं शिकवलो, क कमळाचं शिकवलो आणि शिक्षणामध्ये शिकवीत असताना विद्यार्थ्याची गुणवत्ता वाढविणे, शाळा राणी अंकोलियाची शाळा मी राज्यस्तर पर्यंत घेऊन गेलो. बाला उपक्रमामध्ये मी चांगल्या पद्धतीचं काम केलं. शिक्षण क्षेत्रातले 36 वर्ष मी काम चांगलं केल्यामुळं राजकीय क्षेत्रामध्ये आपल्याला आवड, चार भिंतीच्यामधून काम करत असताना आपणही या साकोळ गटातून यश अनुसूचित जाती पुरुषासाठी जागा सुटल्यामुळं मी माझाही असा विचार मानस झाला की आपण आता शिक्षण क्षेत्र सोडून जे काही गोरगरीब दीनदलित लोक आहेत किंवा ज्या काही या मतदारसंघाच्या गटाच्या समस्या येतात, त्या समस्या निराकरण करण्यासाठी आपण उमेदवारी म्हणून आपण या राजकीय क्षेत्रामध्ये मी आलेला आहे.
आता जसं पाहता <clears throat> जिल्हा परिषद सदस्य म्हणल्यानंतर त्यांचे कार्य काय काय आहेत प्रामुख्याने?
प्रामुख्याने जिल्हा परिषदच्या कामाच्या बाबतीमध्ये प्रत्येक 24 गावामध्ये जे काही दिवाबत्तीची सोय असेल, नाल्यांची सोय असेल, सडकांची सोय असेल, आरोग्य असेल, शिक्षण असेल, त्याच्यानंतर घरकुल असतील, विहिरी असतील, वेगवेगळ्या प्रकारचे अनेक विकास काम म्हणल्यानंतर त्या गावचे वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या काही भौतिक गरजा आहेत, सार्वजनिक गरजा आहेत, त्या सर्व गरजाची पूर्तता करण्याचं काम मी 100% करणार आहे.
नमस्कार. आपण आज आलो आहोत साकोळ जिल्हा परिषद गटामध्ये. इथं दोन्ही पक्षाकडून आपल्या आपल्या परीनं प्रचार प्रसार माध्यम चालू आहे, सभा चालू आहेत आणि आपल्यासोबत आज जिल्हा परिषद गटाचे उमेदवार भारतीय जनता पार्टीचे आपल्यासोबत आहेत. ॲक्च्युली पेशेने ह्याच्या अगोदर शिक्षक होते, मग यांनी शिक्षण क्षेत्र सोडून राजकारणामध्ये उतरण्याचं कारण काय, आपण त्यांच्याशी जाऊया. आपण त्यांच्याशी खास मुलाखत करत आहात, आपण त्यांच्याशी जाणून घेऊया. नमस्कार सर, आपलं नाव?
नमस्कार, नमस्कार, नमस्कार. माझं नाव विठ्ठल गुलाब वाघमारे.
मी भारतीय जनता पार्टीकडून साकोळ गटातून उमेदवार आहे आणि ही उमेदवारी मला अक्काच्या आशीर्वादाने, रुपाताई पाटील निलंगेकर खासदारताई, खासदार अक्का यांच्या आशीर्वादानं व संभाजी पाटील निलंगेकर साहेब आमदार यांच्या प्रेरणेनं आणि अरविंद पाटील निलंगेकर छोटू भैया यांच्या आशीर्वादाने, सर्व भाजपच्या कार्यकर्ते नेत्याच्या सहकार्याने मला भारतीय जनता पार्टीचं साकोळ गटातून तिकीट मिळालेलं आहे. ह्या तिकिटाचं मी सोनं करणार आहे आणि मी जी शिक्षण क्षेत्र 26 महिने 36 वर्ष 7 महिने शिक्षण क्षेत्रामध्ये काम केलो, परंतु मूलतःच मी शिक्षण क्षेत्राचं काम करत असताना मला सामाजिक आणि राजकीय क्षेत्राची आवड होती. शिक्षण क्षेत्रामध्ये मी काम करत असताना अ आईचं शिकवलो, क कमळाचं शिकवलो आणि शिक्षणामध्ये शिकवीत असताना विद्यार्थ्याची गुणवत्ता वाढविणे, शाळा राणी अंकोलियाची शाळा मी राज्यस्तर पर्यंत घेऊन गेलो. बाला उपक्रमामध्ये मी चांगल्या पद्धतीचं काम केलं. शिक्षण क्षेत्रातले 36 वर्ष मी काम चांगलं केल्यामुळं राजकीय क्षेत्रामध्ये आपल्याला आवड, चार भिंतीच्यामधून काम करत असताना आपणही या साकोळ गटातून यश अनुसूचित जाती पुरुषासाठी जागा सुटल्यामुळं मी माझाही असा विचार मानस झाला की आपण आता शिक्षण क्षेत्र सोडून जे काही गोरगरीब दीनदलित लोक आहेत किंवा ज्या काही या मतदारसंघाच्या गटाच्या समस्या येतात, त्या समस्या निराकरण करण्यासाठी आपण उमेदवारी म्हणून आपण या राजकीय क्षेत्रामध्ये मी आलेलो आहे.
साधारण तुमचं या राजकीय पक्ष म्हणजे राजकारणामध्ये किती वर्षापासून भारतीय जनता पार्टीसोबत आहात?
मला कळतं तसं मी भारतीय जनता पार्टीचं काम केलेलं आहे. माझे वडील यापूर्वी भारतीय जनता पार्टीचंच काम केलेलं आहे. काँग्रेसच्या विरोधी आमचं घर जवळपास 50 वर्षापासून आहे आणि वडिलांनी काम तसंच केलं, ते वडिलाची पुण्याई म्हणून आणि निलंगेकर आणि भाजपा यांचं निलंगेकर घराण्याचं आम्हाला आशीर्वाद आणि भारतीय जनता पार्टीचं त्याच्यामुळं मला तिकीट मिळालेलं आहे.
आता या अगोदर जिल्हा परिषदचे सदस्य इथं भारतीय जनता पार्टीचेच होते. मग त्यांच्याकडून काही प्रामुख्याने काही विकास कामं राहिलेले आहेत हं? आणि जे काही तुम्हाला लोकांपर्यंत जातात तुम्ही प्रचार माध्यमातून, काय काय विकास कामं, लोक काय प्रश्न घेऊन येतात का फक्त सांगतात की आशीर्वाद म्हणून तुम्हाला आशीर्वाद, मता स्वरूपात तुम्हाला आशीर्वाद देणार आहेत? काय म्हणते जनता सध्या तुम्ही जनतेच्या समोर जातात?
मी या प्रचार रॅलीमध्ये डोर टू डोर असा प्रचार चालू केलेला आहे. आता पण माझ्या 24 गावापैकी एक 18 गावं माझे पूर्णपणे डोर टू डोर झालेले आहेत. 18 गावामध्ये गेल्यानंतर मला विकासाच्या कामाचं कोणी माझे हे काम राहिलं असं कोणी सांगितलेलं नाही, कारण की आपल्या सध्याचे विद्यमान आमदार आदरणीय संभाजीभाई पाटील निलंगेकर साहेब यांनी ज्या गावात मी जे पदयात्रा काढेन, ज्या गावात डोर टू डोर मी जाईन, त्या ठिकाणी तिथले कार्यकर्ते, तिथले सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत जे काही कर्मचारी असतील, सदस्य असतील किंवा गाववाले असतील, त्याने आम्हाला भैयाने इतका निधी, कोट्यवधी रुपयाचा निधी या गावामध्ये दिलेला आहे. आणि यापूर्वी 1992पासून ज्यावेळेस जिल्ह्याची निर्मिती झाली त्यावेळेस लातूर जिल्हा हे काँग्रेसमय होता. लातूर जिल्हा परिषद ही काँग्रेसची होती. 1917ला आदरणीय संभाजीभाई पाटील निलंगेकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली ही जिल्हा परिषदेमध्ये भाजपाचे सदस्य निवडून आले आणि त्याच्यामध्ये आमचे साकोळ गटाचे 1917ला निवडून आलेले सदस्य गोविंदरावजी चिरकुले साहेब हे होते आणि गोविंदरावजी चिरकुले साहेब यांना कृषी सभापतीपद आदरणीय भैयासाहेबांनी दिलेलं आहे. कारण भैयासाहेबांनी या सामान्य कार्यकर्त्यांना संधी दिलेली आहे आणि म्हणून चिरकुले साहेबांना या गटामध्ये कुठल्याच प्रकारचे विकास काम असं ठेवलेलं नाही. ज्या त्या गावामध्ये विकासाची गंगा वाहत गेलेली आहे चिरकुले साहेबाच्या आणि आदरणीय आमदार साहेब संभाजीभाई पाटील निलंगेकर यांच्या रूपानं मिळालेले आहे. आणि म्हणून मला विकास ही सतत चालणारी प्रक्रिया असल्यामुळं विकास कामामध्ये मी याही पुढे काम त्यांचा आदर्श घेऊन पुढे करणार आहे. आणि माझा असा मानस आहे की मला 100% मी निवडून येणार आहे, बहुमतानं मी निवडून येणार आहे, कारण लोकांचा प्रचंड प्रतिसाद आहे माझ्यासोबत. आणि मी निवडून आल्यानंतर माझ्या मतदारसंघामध्ये, माझ्या सर्कलमध्ये या साकोळ 21 गटामध्ये 24 गाव आहेत, 20 ग्रामपंचायत आहेत. 20 ग्रामपंचायतचे 20 फायली मी तयार करणार आहे आणि वर्षातून दोनदा प्रत्येक गावामध्ये ग्रामसभा घेण्याचा माझा मानस आहे. ती ग्रामसभा कधी घ्यायचं वर्षामधून? मे महिन्यामध्ये एक ग्रामसभा आणि ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये एक ग्रामसभा घेणार आहे. माझ्या स्तरावरची जी काही कामं असतील तेच कामं मी त्याच जाग्यावरती पूर्ण करणार आहेत. मग ती वैयक्तिक कामं असतील किंवा त्या गावचे सार्वजनिक कामं असतील. आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जर आमदार साहेबाकडले, आमदार साहेबांनी आम्हाला तशा पद्धतीचे आदेश आहेत, आमदार साहेबाकडली कामं असतील तर आमदार साहेबाकडे ती कामं घेऊन जाणार आहे. आमदार साहेब नक्कीच करतात हे मला माहिती आहे, कारण सक्षम आमदार, महाराष्ट्रामध्ये सक्षम आमदार जर संभाजीभाई पाटील आहेत आणि त्यांनी करणारच. आणि एखादी काम कुठलं मुंबईसारखं असेल तर आमदार साहेबासोबत जाऊन मी ते काम पूर्ण करून घेईन आणि दुसऱ्या पुढच्या ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये तीच फाईल त्या गावची घेऊन जाऊन त्या गावात किती कामं झाले हे पारदर्शक जी कारभार आहे भाजपाचा, तो पारदर्शक कारभार मी पुढे आणण्याचा प्रयत्न करणार आहे. कुठल्याच प्रकारचा भ्रष्टाचार माझ्याकडून तर कधीच होणार नाही हे लक्षात घ्या.
आता जसं पाहता <clears throat> जिल्हा परिषद सदस्य म्हणल्यानंतर त्यांचे कार्य काय काय आहेत प्रामुख्याने?
प्रामुख्याने जिल्हा परिषदच्या कामाच्या बाबतीमध्ये प्रत्येक 24 गावामध्ये जे काही दिवाबत्तीची सोय असेल, नाल्यांची सोय असेल, सडकांची सोय असेल, आरोग्य असेल, शिक्षण असेल, त्याच्यानंतर घरकुल असतील, विहिरी असतील, वेगवेगळ्या प्रकारचे अनेक विकास काम म्हणल्यानंतर त्या गावचे वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या काही भौतिक गरजा आहेत, सार्वजनिक गरजा आहेत, त्या सर्व गरजाची पूर्तता करण्याचं काम मी 100% करणार आहे.
आता आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्ही जनतेला काय आव्हान करणार?
मी जनतेला असं आव्हान करणार आहे की सर्व जनतेला माझी नम्र विनंती आहे, मी एक सुशिक्षित आणि मला गोरगरिबाची जाण असलेला मी व्यक्ती आहे आणि मला उद्याच्या 7 तारखेच्या, उद्या 7 तारखेला भाजपाकडून मी उभा टाकलेला आहे आणि 7 तारखेला, येत्या 7 तारखेला कमळाच्या फुलावर दोन गण आणि गट असे दोन चिन्ह आहेत, त्या दोन्ही चिन्हावर कमळाच्या फुलावर बटन दाबून मला प्रचंड बहुमताने विजयी करावं असं मी सर्व जनतेला विनंती करत आहे.